नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जुन्नर आमदार शरद सोनवणे यांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात जय मल्हार क्रांती संघटनेकडून निवेदन. जुन्नर येथील आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी व पारधी समाजाविरुद्ध केलेल्या कथित अपमानास्पद वक्तव्यावर जय मल्हार क्रांती संघटनेकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत जत तालुका युवक अध्यक्ष दीपक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. जत पोलिसांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की आमदार शरद सोनवणे यांनी आपल्या भाषणातून रामोशी व पारधी समाजाच्या भावना दुखावल्या असून त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम बेजबाबदार वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर असंतोषाची लाट निर्माण झाली आहे. त्यांच्या या वक्तव्यासाठी त्यांच्यावर तात्काळ तणावग्रस्त वातावरण, शांतता बिघडवण्याचा प्रयत्न अशा स्वरूपात भारतीय दंडसंहितेच्या कलमाखाली कारवाई करण्यात यावी अशी मागणी संघटनेकडून करण्यात आली आहे. या निवेदनाद्वारे संघटनेनं स्पष्ट इशारा दिलाय की जर तात्काळ कारवाई झाली नाही तर संपूर्ण राज्यभर आंदोलन उभारलं जाईल. रास्ता रोको, धरणे आंदोलन तसेच इतर बेकायदेशीर मार्गाने निषेध करण्यात येईल. याप्रसंगी जयमल्हार क्रांती संघटनेचे अनेक कार्यकर्ते पोलीस ठाण्यात उपस्थित होते. निवेदन स्वीकारताना पोलीस निरीक्षकांनी योग्य ती कार्यवाही करण्याचं आश्वासन दिले. यावेळी अनुसूचित जाती जमाती भाजपा सोशल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष व जत शहर भाजपा युवा उपाध्यक्ष देवराज बसवराज चव्हाण, जय मल्हार क्रांती संघटना सांगली जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटोळे, जय मल्हार क्रांती संघटना युवक अध्यक्ष दीपक एम एम ग्रुप जत तालुका अध्यक्ष दिलीप जाधव, गोपाल मलमे, प्रकाश मलमे, अर्जुन मलमे, विष्णू नाईक, सचिन जाधव, शशिकांत मलमे, दिनेश मंडले, स्वप्नील हुल्लाळ, संदीप मंडले, प्रशांत चव्हाण, संतोष पाटोळे, सुशांत चव्हाण, बापू चव्हाण, नरेश शिंदे यांच्याकडून आदी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
काल जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी जे वक्तव्य केले की रामोशी समाज आणि पारधी समाज जे विभक्त समाज आहे की ही लोक म्हणजे वारंवार यांच्यावर हे चोरी प्रकरण करते, हे करते आणि ह्या वक्तव्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
त्यांच्यावर कारवाई व्हावी.
त्यांच्यावर कारवाई त्यांच्यावर कारवाई अन्यथा तीव्र आंदोलन आम्ही छेडण्यात येईल.
तीव्र आंदोलन.